अहिल्यानगरमधील वांबोरी येथील श्री विठ्ठल मंदिर बंद असल्याचा अपप्रचार पूर्णपणे खोटा असल्याचं स्पष्ट झालंय. वांबोरीतील श्री विठ्ठल मंदिर बंद असल्याचा अपप्रचार फेटाळला. सत्तर वर्षापासून मंदिराचे पावित्र्य अबाबत अबाधित ठेवले आहे. मंदिर बंदाचा खोटा प्रचार थांबवा, माहेश्वरी पंच ट्रस्टचा स्पष्ट इशारा. वांबोरी येथील प्राचीन श्री विठ्ठल मंदिर हे महाशिवरात्रीच्या दिवशी बंद असल्याचा खोटा प्रचार काही नागरिकांकडून परिसरात केला गेला होता. मात्र हा अपप्रचार पूर्णतः निराधार असून माहेश्वरी पंच ट्रस्ट वांबोरी यांनी या दाव्याला ठामपणे फेटाळलंय. ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त प्रकाश बिहानी आणि महेश भराडिया यांनी स्पष्ट केलंय की श्री विठ्ठल मंदिर दररोज पहाटे पाच वाजता उघडलं जातं आणि रात्री नऊ पर्यंत खुलं असतं. सकाळी देवाची नियमित पूजा आरती केली जाते, मंदिराची स्वच्छता राखली जाते आणि पावित्र्य टिकवलं जातं. मंदिरातील गाभाऱ्याचा दरवाजा देखील सकाळी अकरा वाजेपर्यंत उघडा असतो आणि तो चैनयुक्त असल्याने भाविकांना विठ्ठल मूर्तीचे दर्शन सतत उपलब्ध असते. त्यामुळे मंदिर बंद असा दावा हा पूर्णपणे खोटा असून काही व्यक्तींकडून मंदिराची आणि ट्रस्टची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला असल्याचे त्यांनी नमूद केलंय. ट्रस्ट सदस्यांनी सांगितलंय की माहेश्वरी पंच ट्रस्ट गेली सत्तर वर्ष या मंदिराचे पावित्र्य, स्वच्छता आणि धार्मिक शिस्त राखत आहेत. माहेश्वरी समाजात कुणाच्या निधनानंतर पारंपरिक सुतक पाळलं जातं. त्यानंतर उठावना कार्यक्रम व हनुमान चालिसा पण ठेवले जाते. जोपर्यंत गंगापूजन होत नाही तोपर्यंत देवदर्शन टाळलं जातं. ही आमच्या समाजाची परंपरा असून ही पद्धत मंदिराचा अनादर नव्हे तर श्रद्धेचे पाळलेली धार्मिक शुद्धता आहे, असे त्यांनी सांगितलंय. या प्रकरणावर बोलताना प्रकाश बिहानी आणि महेश भराडिया म्हणाले की काही नागरिक जाणून बुजून चुकीची माहिती पसरवून समाजात तेढ निर्माण करतात. श्री विठ्ठल मंदिर आणि माहेश्वरी पंच ट्रस्ट यांची खोटी बदनामी केली तर संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ते पुढे म्हणाले की वांबोरीतील माहेश्वरी समाजाला गेली अनेक वर्ष पाच मंदिर देवस्थानची पूजा अर्चा, दिवाबत्ती आणि साफसफाईची जबाबदारी सांभाळत आहेत. ट्रस्टचे नियमित लेखापरीक्षण केले आणि धर्मदायक आयुक्त कार्यालय अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार श्री विठ्ठल मंदिराची जबाबदारी अधिकृतरित्या माहेश्वरी पंच ट्रस्टकडे आहे. माहेश्वरी पंच ट्रस्टने पुढे म्हणाले की श्री विठ्ठल मंदिर हे वांबोरी गावाच्या श्रद्धेचे आणि एकतेचे प्रतीक आहे. या मंदिरात दरवर्षी शेकडो धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने यात सहभागी होतात. म्हणून मंदिराबद्दल चुकीची माहिती पसरवून भाविकांच्या भावना दुखावू नका. सर्वांनी एकमुखाने या अपप्रचाराचा निषेध करत माहेश्वरी पंच ट्रस्टच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केलाय.
जे दैनंदिन पूजेसाठी, अर्चेसाठी या ठिकाणी उपस्थित असतात. भांड मिस्त्री म्हणून यांचं नाव आहे आणि शिवाजीराव भांड.
ज्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिर बंद आहे असं वक्तव्य केलं त्या दिवशी हे स्वतः या ठिकाणी मिस्त्री किती वाजेपर्यंत तुम्ही होता? साडेबारा. साडेबारा पर्यंत मंदिराचा गाभारा हा खुला होता.
संध्याकाळी
संध्याकाळी देखील दिवाबत्तीला हे येतात आणि रोज एक तास मंदिराचा गाभारा हे खुलं ठेवतात.
नेहमी साडे नऊ पर्यंत आम्ही जायचं.
काय होतं माहितीये का, जे ख- खरे भक्त आहेत ना ते दर्शन घेऊन जातात, पण जे भक्त नाही ना ते असे उद्योग नाट होते.
उद्योग नाही, आमचे व म्हणजे मांडोत भाऊसाहेब वकील आहेत, त्या वकिलांनी त्या दिवशी आर्ग्युमेंटमध्ये सांगितलंय का हे खरंच विठ्ठल प्रेम आहे का आणखीन काही आहे, तुमचा डाव काय, हे सर्वांना कळतंय.
जे
सर्वजण हुशार आहेत, ज्ञात सर्व ज्ञात म्हणजे सर्वांना कळतंय.
कृष्ण भक्त आपण पण आहोत.
त्यामुळे यापेक्षा जास्त बोलण्याची काय मला गरज वाटत नाही.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.